ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 11वं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग तिसरा. इसवी सन 1941 पासून अव्याहत गेली 30 वर्ष श्री सद्गुरू स्वामीजींनी शेकडो व्यक्तींना सोहम भजन मार्गावर आणण्याचे परिश्रम घेतले आहेत. अनुग्रहितांचे संशय फेडणे, त्यांची भजन मार्गाविषयीची श्रद्धा दृढ करणे, साधकाची वृत्ती अनाग्रही व्हावी म्हणून पुनः पुन्हा उघडपणे किंवा बहुधा सूचक शब्दातून हितकर बोध देण्याची खटपट करणे, यासाठी ह्या परमदयाळू संत पुरुषानं स्वतःला पुष्कळ पुष्कळ कष्ट दिले आहेत. आपल्याकरिता आपल्या सद्गुरूंना किती क्षीण होतो याची फारच थोड्या जिज्ञासूंना कल्पना असते. साधारणतः 1960 ते 1972 ह्या 12 वर्षात अनुग्रहित भक्तांची संख्या काही शतकं ओलांडून गेली आहे आणि चाहत्यांच्या संख्येला तर गणतीच नाही. गेली 35 वर्ष अगदी थोडी शारीरिक शक्ती असलेल्या गुरुवर्यांना आता निसर्ग नियमानुसारच वाढती क्षीणता जाणवत आहे. 71 सालपर्यंत प्रत्येक दर्शनार्थी व्यक्तीला खोलीत बोलावून स्वतः प्रसाद देऊन त्यापैकी बहुसंख्य व्यक्तींशी 2-4 वाक्य तरी बोलणं, एखादं पुस्तक उघडून त्यातील काही मजकूर वाचावयास सांगून परस्पर शंका निरसन करणं वगैरे जगदोद्धाराचे उपक्रम चालू होते. आता अलीकडे मात्र शरीरातील ताकद वयोमानानुसार कमी झाल्यानं दर्शनसुद्धा दरवाजा बाहेरून घ्यावं लागतं. एक काळ असा होता की सामान्यतः कोणीही अनुग्रहाची इच्छा व्यक्त केली की त्यांची ती इच्छा 1-2 दिवसातच पूर्ण व्हायची. पण इसवी सन 37-38 साली एवढा खुला दरबार नसे. इतकंच नव्हे तर संप्रदायात येऊ पाहणाऱ्या जीवाची खरी तळमळ किती आहे, ती टिकाऊ आहे का, त्या जिज्ञासूनं वाचन, सत्संगती वगैरे काही पूर्वतयारी केली आहे का, सांगितलेली एखादी गोष्ट बिनचूक आणि विकल्प न काढता करण्याची तयारी आहे का, वगैरे अनेक गोष्टींची चाचपणी होई आणि मगच गुरुवर्य आप्पा सांप्रदायिक अनुग्रह देत.
इसवी सन 1945पर्यंत म्हणजे पूर्ण सिद्धावस्था प्राप्त होऊन 10 वर्षांचा दीर्घकाल उलटून गेल्यानंतरही स्वामींच्या अनुग्रहितांची संख्या जेमतेम दोन्ही हातांच्या बोटावर मोजण्या इतकी असेल नसेल. अमानित्व अदंभित्व अंगी बाणल्याचा आणखी वेगळा पुरावा देण्याची स्वामींच्या बाबतीत जरुरीच नाही, हे ह्यावरून दिसून येईल. सेवा मंडळाचे कार्यवाह श्रीयुत परांजपे गुरुजी यांना इसवी सन 1941 साली अनुग्रह मिळाला. पुरुष वर्गापैकी तेच स्वामींचे आद्य शिष्य होत. गुरुजींच्या अनुग्रहाची समग्र हकीकत संक्षेपानं सांगितली म्हणजे अप्पांच्या स्वभावाचं आणि गुरुपदेशाच्या कार्यातील योजकतेचं सुंदर दर्शन घडतं. गुरुस्वामींच्या चरित्रात पूर्वी उल्लेख केलेले श्रीयुत पटवर्धन मास्तर हे बाम परांजपे गुरुजींचे मेहुणे आणि मास्तरांनी स्वामींच्या प्रेरणेनं सद्गुरू बाबा महाराजांचा अनुग्रह घेतला होता. पटवर्धन मास्तरांकडून परांजपे गुरुजींना एकंदर गुरुसंप्रदायासंबंधी आणि विशेषतः अप्पांच्या पारमार्थिक योग्यतेची बरीच कल्पना आली होती. 1935 सालच्या प्रथम भेटीत स्वामींनी एवढं ओळखलं की गुरुजींची बुद्धी तीव्र आहे, स्मरणशक्ती चांगली आहे आणि अनुग्रह मिळावा ही तळमळही खरी आहे. तथापि त्या भेटीत फक्त 2 सद्ग्रंथ वाचण्यासाठी दिले. 1937 आणि 1939 साली पुन्हा अनुग्रहाच्याच आकांक्षेनं परांजपे गुरुजी अप्पांकडे गेले. अर्थात प्रथम दर्शन होऊन 4 वर्ष उलटून गेली होती. मध्यंतरी पूर्ण गीतापठण, ज्ञानेश्वरी, दासबोध इत्यादी ग्रंथांचं वाचन, श्री रामकृष्ण विवेकानंदांच्या वाङ्मयाचीही चांगली ओळख असा परांजपे यांनी ग्रंथ व्यासंग केला होता. आणि पटवर्धन मास्तरांशी वारंवार होणाऱ्या सहवास आणि चर्चेतून गुरुजींना विलक्षण ओढ लागून कधी अनुग्रह मिळतो असं होऊन गेलं होतं. सन 39च्या दर्शनातही अनुग्रह मिळाला नाही. तथापि अप्पा माझ्यावर अनुग्रह व्हावा अशी गुरुजींनी प्रणिपातपूर्वक प्रार्थना केल्यावर ठीक आहे, आजपासून 14 महिन्यांनी अनुग्रह देईन असं गुरुवर्य अप्पांनी शांतपणे उत्तर दिलं. ही मुदत फार दीर्घ वाटते आप्पा. परांजपे गुरुजींची अधीरता शेवटी शब्दरूप झालीच. अहो, आईनं मुलाला असं जवळ हात करून घेतलं काय, किंवा असं अगदी लांब हात दाखवून घेतलं काय, सारखंच. आई जवळ घेत आहे याला महत्त्व.
चाणाक्ष मास्तरांनी यातला अभिप्राय पटकन ओळखला आणि नम्र वंदन करून ते निघून गेले. इसवी सन 1939च्या डिसेंबरात हा सद्गुरूंचा आश्वासनाचा शब्द मिळाला आणि त्या दिवसापासून बरोबर 1 वर्ष 2 महिन्यांनी बोलल्याप्रमाणे गुरुवर्यांनी त्यांना सांप्रदायिक अनुग्रह दिला. श्रीयुत बाम परांजपे गुरुजी हे आज स्वरूपानंद सेवा मंडळ संस्थेचे सन्माननीय कार्यवाह आहेत. संस्थेसाठी आलेल्या रकमेचा पैन पै हिशेब ठेवून अबोलपणे एकमार्गी ईश्वरार्पण बुद्धीनं कर्मयोग आचरित राहण्याचा त्यांचा स्वभाव आहे. गुरुवर्य आप्पांच्या अत्यंत विश्वासातील आणि निकटवर्तीयात गुरुजी हे एक प्रमुख आहेत. अनुग्रह देण्यास ह्याप्रमाणे आरंभ करताना स्वामीजींनी मास्तरांची मनोभूमिका हळूहळू कशी तयार करून घेतली हे लक्षात घेण्यासारखं आहे. प्रथम भेटीपासून त्यांची आत्मलाभाची ओढ वाढून मुमुक्षुत्व तीव्र व्हावं ह्या हेतूनं आप्पांनी गुरुजींना प्रथम काही पुस्तकं वाचावयास दिली. श्री पटवर्धन मास्तरांची सत्संगती घडवून आणली. प्रत्यक्ष मंत्रोपदेश देण्यापूर्वी 14 महिन्यांची मुदत घालून उत्तरोत्तर अनुग्रहाची उत्सुकता वाढेल असं केलं आणि बोलल्याप्रमाणे न चुकता आपण होऊन 14 दिवस अगोदर पत्र घालून त्यांना बोलावून घेतलं. त्या पत्रातही संपूर्ण मूळ ज्ञानेश्वरी सप्ताह आणि गीतापाठ किंवा 7 दिवस रोज फक्त ज्ञानेश्वरीचा 9वा अध्याय अथवा येण्यापूर्वी एकदा ज्ञानेश्वरीचा 12वा अध्याय ह्यापैकी जमेल ते पठण करून यावं असं पर्याय देऊन सुचवलं होतं. कारण शाळा सांभाळून वाचनासाठी वेळ काढावयाचा होता. गुरुजींनी संपूर्ण गीता ज्ञानेश्वरीचा सप्ताह केलाच. हे सर्व गुरुवर्य स्वामींच्या परमकारुणिकतेचं द्योतक नव्हे काय? आई मुलाचं नातं तर पहिल्या भेटीतच त्यांनी लावून घेतलं होतं. इसवी सन 1941च्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जे पत्र आप्पांनी श्रीयुत परांजपे गुरुजींना अनुग्रहासाठी येण्याबद्दल लिहिलं, त्या पत्राखाली गुरुवर्यांनी स्वामी अशी सही केली आहे. 1932च्या कारावासात सहकाऱ्यांनी कौतुकानं दिलेल्या संज्ञेचा त्या पत्राच्या निमित्तानं गुरुवर्यांनी उघड स्वीकार केला हे स्पष्ट होतं. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.